महाराष्ट्रात आज मुसळधार पाऊस, हवामान विभागाकडून या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. गेल्या आठवड्यात संपूर्ण राज्यभरात मुसळधार पावसाने हजेरी लावली. मात्र मागील 4-5 दिवसांपासून पावसाने उसंत घेतली, त्यामुळे शेतीकामांना वेग आला आहे. अशातच ओसरलेला पाऊस पुन्हा सक्रिय होण्याचे संकेत आहे. आज मुंबई, कोकण, मराठवाडा तसेच पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. यामुळे या भागांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. तर उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, नाशिक तसेच जळगावसह परिसरात रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई उपनगरात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.